नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत राजस्थान चित्तोडगढ मधील प्रसिद्ध असणाऱ्या श्री सावरिया सेठ या ठिकाणाला. पौराणिक कथांनुसार सुमारे अडीचशे वर्षापूर्वी मांडफिया गावातील रहिवासी भोलाराम गुर्जर नावाच्या गुराख्याला बांगूर गावाच्या छपरावर असलेल्या वटवृक्षाखाली चार मूर्ती जमिनीत गाडल्या गेल्याचे स्वप्न पडले व खड्डा खणण्यात आला, तर त्यामध्ये चार मूर्ती आढळल्या. या चार मूर्तींपैकी एक मूर्ती खोदताना तुटली, तर दुसरी मूर्ती त्या खड्ड्यात गाडली गेली. राहिलेली तिसरी मूर्ती बाहेर काढली. परस्पर चर्चेनंतर या तीन मूर्तींपैकी एक मूर्ती बागुंद आणि दुसरी मूर्ती भाडसोरा गावात आणण्यात आली, तर तिसरी मूर्ती मांडफिया गावातील नागरिकांनी मोठ्या थाटामाटात आणली. श्री सावरिया सेठ यांचा जय जयकार केला. तसेच भक्त भोलाराम गुर्जर यांच्या घरातील वरांड्यात श्री सावरिया सेठची मूर्ती तात्पुरती ठेवण्यात आली होती. मांडफिया गावातील भक्त भोलाराम यांची घरी तात्पुरती ठेवण्यात आलेल्या मूर्तींमध्ये लोकांमध्ये प्रचंड चर्चा झाली आणि त्याचीच पुढे सावरिया सेठ या नावाने त्यांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. पुढे भक्तांमध्ये जेव्हा याची चर्चा झाली तेव्हा प्रचंड लोकप्रियता या देवतेला मिळाली आणि आजूबाजूचे लोकही या ठिकाणी यायला लागले. त्यानंतर धार्मिक जीर्णोद्धार करण्यात आला व लाखो लोकांचे श्रद्धास्थान हे झाले.